पीएम मोदी उद्या कोल्हापुरात. महापालिकेनं येणारा मार्ग तत्परतेनं चकचकीत झाडून काढला. कोल्हापुरातील महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ उद्या सत्तावीस एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा कोल्हापूरमध्ये आयोजित करण्यात आली आहे. कोल्हापुरातील तपोवन मैदानात उद्या सायंकाळी साडेचार वाजता ही सभा होणार आहे. या सभेसाठी महायुतीच्या नेत्यांकडून जोरदार तयारी सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर कोल्हापूर महापालिकेकडून पीएम मोदी येणाऱ्या मार्गावर झाडून स्वच्छता करण्यात आली आहे. पीएम मोदी कोल्हापूर विमानतळावर आगमन झाल्यानंतर विमानतळावरून तपोवन मैदानाच्या दिशेने जाणार आहेत. यामधील विमानतळावरून मार्गस्थ झाल्याने ते शिवाजी विद्यापीठ रोड, सायबर चौक पुढे एस एस सी बोर्ड ते पुढे हॉकी स्टेडियम ते संभाजीनगर मार्गावरून तपोवन मैदानात दाखल होतील. त्या मार्गावर कोल्हापूर महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून तातडीनं स्वच्छता करण्यात आली. तपोवन मैदानातून निर्माण चौकाच्या दिशेनं येणाऱ्या रस्त्यावरही आज सव्वीस एप्रिल डागडुजी सुरू होती. या मार्गावरून तपोवन मैदानातून विमानतळाकडे जाता येते. त्यामुळे नेत्यांच्या दौऱ्यात रस्त्यांची डागडुजी हा कोल्हापूर मनपाचा प्राधान्यक्रम नेहमीच दिसून आला आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.